नमस्कार, आज आपण Virar पश्चिमेला उपस्थित आहोत. Vasai Virar महानगरपालिका असं म्हणतात, vasai Virar महानगरपालिकेमध्ये तुम्ही सुखाने जगू शकत नाही, पण इथे आपण उभं राहिल्यानंतर आम्ही तुम्हाला हे दाव्याने सांगू शकतो की vasai Virar महानगरपालिकेच्या क्षेत्राअंतर्गत तुम्ही सुखाने मरूही शकत नाही. आपण ज्या प- स्मशानभूमीमध्ये उपस्थित आहोत ती Virar पश्चिमेची स्मशानभूमी आहे. या ठिकाणी सरकारी हॉस्पिटल आहे, या ठिकाणी मुख्यालय आहे आणि इतकंच नाही तर या ठिकाणी मॉर्गही आहे, म्हणजे मुर्दाघरही आहे. म्हणजे आजूबाजूला जे ऍक्सिडेन्शियल डेथ होतात, आजूबाजूला जे अ, काही कोणतीही मोठी अपघात होतो, ते सगळ्या डेड बॉडीज जे आहेत ते या स्मशानभूमीमध्ये येतात. Virar वसईची सर्वात जुनी स्मशानभूमी असायला म्हटलं जातं आणि या स्मशानभूमीचं गेल्या काही महिन्यांपूर्वीच रिनोव्हेशन झालेलं आहे, परंतु या रिनोव्हेशनचे काही चित्र आम्ही तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघताय हे पावसाळ्याचे आहेत आणि हे आत्ताच्या पावसाळ्याचे आहेत. या स्मशानभूमीचं रिनोव्हेशन करण्यासाठी तब्बल एक कोटी इतका खर्च जो आहे तो ठेका पद्धतीमध्ये देण्यात आला. आधी असं म्हणण्यात आलं की दोन महिन्यात हे काम पूर्ण होईल, परंतु काम होता होता तीन साडेतीन महिने लागले. आणि जर तुम्ही माझ्या मागे याल, जर तुम्ही या ठिकाणी दाखवाल तर हीच ती सिमेंट्री आहे. जर हे जे सिमेंट्री आहे, जेव्हा हे चारही सिमेंट्री चालू असतात तेव्हा ह्याच्यावर जो धूर येतो त्याच्यामुळे एका व्यक्तीला समोरचा व्यक्ती देखील दिसत नाही. जेव्हा तुमचा शेवटचा व्यक्ती हा शेवटच्या अ, चितेवर असेल तेव्हा त्याला बघावं असं प्रत्येकाची इच्छा असते, परंतु धूर इतका असतो की ते त्याला दिसत नाही. आधी या स्मशानभूमीमध्ये आठ चिमण्या होत्या, नंतर त्या चार चिमण्या करण्यात आला. मग नेमकं रिनोव्हेशन मध्ये काय केलंय हा मोठा प्रश्न उपस्थित राहतोय. दुसरं म्हणजे ह्या ठिकाणी जे आहेत ते या छताला जे आहेत ते होल गेलेले आहेत. ठेकेदाराचं असं म्हणणं होतं की आम्ही वॉटरप्रूफिंग केलेलं नाहीये, जर तुम्ही ते केलं नाही तर पावसाळ्यासाठी नेमकं काय स्मशानभूमीचं काम झालंय हा एक मोठा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित राहतो. या छतावरून जे आहे ते पाणी चितेवर पडतं आणि आग जी आहे, चितेची आग जी आहे, जी एक महत्वाची विधी असते एखादा व्यक्ती गेल्यानंतर त्याची अंतविधी जी असते, त्याला मोक्ष मिळण्याचा जो मार्ग असतो तो बुजला जातो आणि हे चिता जे आहेत ते पूर्णपणे विझून जातात.
त्या ठिकाणी उपस्थित असलेला त्याचा परिवार, त्याचे जीवलग, त्यांना ह्यावेळेस काय वाटत असेल हा प्रश्न आपण हा ही गोष्ट आपण विचार करू शकता की अशा कठोर क्षणी त्याला काय बघावं लागतंय. महानगरपालिकेची कोणतीच सुविधा एक माणूस जगताना घेत नाही, परंतु मेल्यानंतरही त्याला काय मिळतं हे आपण पाहू शकतो. एक कोटी केलेत कुठे? ठेका पद्धतीने महानगरपालिकेने जेव्हा एखाद्या ठेकेदाराला काम दिलेलं असतं, मग त्याचे वर्क ऑर्डर, त्याचे वर्क मोड्स हे का चेक केले जात नाहीये? या ठिकाणी जी लोक काम करतायत, या ठिकाणी जी लोक काम करतात त्यांना कोणतेही ग्लोव्ज नाहीयेत, मास्क नाहीयेत. त्याच्यामध्ये आपल्याला समजतं की कोरोनाची परिस्थिती उद्भवलेली असताना वसई विरारमध्ये किती गंभीर प्रश्न हा उपस्थित राहत आहे. या लोकांकडे ग्लोव्ज, मास्क नाहीयेत, हे लोक असेच इथे काम करतात आणि त्यानंतर बाहेर जे जंतू पसरतात त्याच्यामुळे जो आहे एक मोठा प्रश्नचिन्ह आरोग्याचा उभा राहतोय. वसई विरारमध्ये नेमकं काय चाललंय हा एक प्रश्नचिन्ह आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत, प्रशासन आहे, त्यानंतर ठेका पद्धतीमध्ये कामं दिली जात आहेत, कोट्यवधी वाटले जात आहेत, पण कोट्यवधीचं खरंच हे काम आहे का? आज आम्ही जनतेला विचारू इच्छितो. यामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काही व्हिडिओज काढले, त्यांनी आम्हाला काही माहिती दिली, त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलं की परिस्थिती इथे किती गंभीर आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत, जो हा गेट आहे, या गेटच्या मागे जे आहेत ते उरलेले म्हणजे शरीराचे उरलेले तुकडे टाकले जातात किंवा शरीराचे काही पार्ट्स टाकले जातात. आणि जेव्हा या ठिकाणी जाऊन आम्ही बघितलं तेव्हा या ठिकाणी जर आपण एक फावडा मारला तर ह्यातून तब्बल दोन ते तीन दोन ते तीन असे बॉडी पार्ट्स जे आहेत ते बाहेर येतील, इतके बॉडी पार्ट्स या ठिकाणी टाकलेत. ही जी वसाहत आहे ही कोणती गावाच्या बाहेर किंवा शहराच्या बाहेरील जागा नाहीये, ही शहराच्या आत आहे. इथून जर तुम्ही पन्नास मीटर चालत गेलात तर स्टेशन आहे, इथून जर तुम्ही दोनशे मीटर चालत गेलात तर महानगरपालिकेचं मुख्यालय आहे आणि इथून जर आसपास तुम्ही चाललात तर सर्व नेत्यांचे ऑफिसेस आहेत, ह्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहेत. इतकी परिस्थिती असताना आणि अगदी या क्लास ह्या जागेच्या बाजूला जे आहे ते शाळा आहेत, क्लास आहेत, लहान मुलं खेळतात आणि वसाहत आहे, म्हणजे कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत आणि अशी हालत असताना बॉडीचे पार्ट्स जे आहेत ते असेच टाकलेले आहेत. आज स्मशानभूमीची ही परिस्थिती आहे आणि स्मशानभूमीची या परिस्थितीनंतर आज vasai virar महानगरपालिका काय काम करते, प्रशासन काय काम करते आणि कोट्यवधी तुमचे कुठे जात आहेत ते तुम्हाला कळलंच असेल. जाणून घेऊया भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं यावर काय म्हणणं आहे आणि या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा होतो की नाही हे देखील पुढे बघण्यासारखं असेल. सर, काय सांगाल या संपूर्ण मुद्द्यामध्ये? तुम्ही व्हिडिओ बनवला होता, काय परिस्थिती होती?
मी जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा अत्यंत खराब परिस्थिती होती, कारण एक लाजिरवाणी गोष्ट आहे हो. एखादे माणूस प्रेत जळते आणि त्याचे नातेवाईक बाजूला त्याच्या प्रेतावर छत्री धरून ते प्रेत जळतात, यापेक्षा अजून लाजून काय होऊ शकते हो? कारण आपण बघतोय, जसं आता भाऊने सांगितलं, vasai virar नगर शहर महानगरपालिका प्रगत आहे, जसं कल्याण डोंबिवली असेल, आणखी महानगरपालिकेचे स्मशानभूमी असेल, जसं म्हणाले की आपण गेल्यानंतर असं वाटतंय एका बागेत आलो किंवा एका चांगल्या गार्डनमध्ये आलो, पण इथं तसं दिसत नाहीये. सगळीकडे घाणीचे साम्राज्य पडलंय. इकडे कर्मचारी आहेत त्यांना कुठल्या सुविधा मिळत नाहीत, त्यांना मास्क नाही, त्यांना हातात ग्लोव्ज नाही. अत्यंत म्हणजे जेव्हा ते काम करतात इथे जाळण्याचं वगैरे, त्यांना कुठली सुविधा दिली जात नाहीये. तर प्रशासनाने लक्ष घालावं आणि त्यांच्या आणि अशा लोकांच्या समस्यांना सोडवण्याचा प्रयत्न करावा.
हे ठेकेदारांतर्गत झालं होतं रिनोव्हेशन दोन महिन्यापूर्वी, तेव्हा त्याला
ठेकेदारीने काम कोणत्या लेवलला केलंय, कोणत्या आता बघता आपण, जर त्यांनी काम चांगलं केलं असतं तर अशी अवस्था नसती. आम्हाला हे सांगायचं, जर तीन महिने तुम्ही स्मशान बंद ठेवलं होतं आणि तुम्ही म्हणता अजून काम बाकी आहे आमचं वॉटरप्रूफिंगचं, मग ते काम तुम्ही एकदम का पूर्ण केलं नाही? जेव्हा तीन महिने तुम्ही काम बंद ठेवलं होतं, स्मशान पूर्ण बंद ठेवलेलं, मग तेव्हाच तुम्ही काम चालू केलं असतं, अजून पंधरा वेळ आणि स्मशान चालू केलं असतं, मग तुम्ही घाई का केली? मग याचा अर्थ तुम्हाला काम पूर्ण करायचं नव्हतं आणि केलं ते अशा पद्धतीच केलंय. नव्याण्णव हजार पंच्याहत्तर नव्याण्णव लाख पंच्याहत्तर हजार काम झाले मॅडम, म्हणजे जवळ एक करोड रुपये. हे काम कुठे ते? आणि हे असं ही परिस्थिती या कामाची प्रशासनाने दखल घ्यावी आणि जे असे ठेकेदार असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी. आमचं भाजपा आम्ही करतो, नाही तर आम्हाला मग अन्यथा त्यांच्या विरोधात आणि आंदोलन उभं करावं लागेल.
नक्की. सर, काय सांगाल, ठेका पद्धतीने काम झालेलं आहे, महानगरपालिका पावसाळ्यापूर्वी का हे काम करून घेऊ शकली आहे तीन महिने बंद ठेवून पण?
आता हे पावसाळ्यापूर्वीच काम केलं होतं, तीन महिने काम करण्यासाठी बंद ठेवलं स्मशानभूमी. लोकांची खूप गैरसोय होत होती, पण लोकांनी सहन केलं की आपलं काहीतरी चांगलं होईल, म्हणजे आपल्याला सुखसुविधा प्राप्त होईल, म्हणून लोकांनी काय तो आक्रोश दाबला. पण जेव्हा तीन महिन्यानंतर सुरू केलं, आज दोन महिने झाले, नव्याण्णव लाखाचं म्हणजे एक करोडचं कमीत कमी tender होतं, आज दोन महिने सुरू होऊन झाले. त्यानंतर आता पाऊस पडल्यावर त्यांनी आपलं खरं रूप दाखवलं की लोकांच्या पैशाचं पाणी पाणी कसं झालंय हे आपण बघताय. त्यामुळे अशा ठेकेदारांवरती ब्लॅकलिस्ट टाकायला पाहिजे, त्यांच्यावरती एकतर गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्या त्या ठेकेदाराला जे जे अधिकारी मदत करते महानगरपालिकेतून त्यांच्यावरती पण कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण की ते ठेकेदाराला जेव्हा काम दिल्यानंतर ते पाहणी करायला येतात, त्यांनी काय पाहणी केली आणि त्याचं बिल काढलं असेल, कोणत्या वशिल्याने काढलं असेल तर त्याच्या ठे-, त्या अधिकाऱ्यावरती पण कारवाई झाली पाहिजे की तो न चेक करता त्याचं बिल काढलं कसं. तर आम-, आमचं एकच आहे, जर समजा हे नाही झालं तर आम्ही उग्र असं आंदोलन करू, तिरडी आंदोलन करू.
जे आहे ते कर्मचारी दुरवस्था झालेली आहे. आज कोरोनासारखे रोग पसरत आहेत पण त्यांना कोणतंही संरक्षण नाही आहे पालिकेकडून, काय सांगाल?
नाही, त्यांच्यासाठी आता नक्कीच पाठपुरावा करून त्यांना जे काही साहित्य गरजेचं आहे. आता कोरोनासारखी जी परिस्थिती महाराष्ट्रात सुद्धा, महाराष्ट्र त्यामध्ये सर्वात पुढे आहे, कोरोनासारखी एकदम गंभीर परिस्थिती उद्भवलेली आहे, त्यावर गांभीर्याने लक्ष देऊन त्यांच्यासाठी आम्ही योग्य तो पाठपुरावा करू आणि त्यांना जे साहित्य गरजेचं आहे ते आम्ही त्यांना नक्कीच मिळवून देऊ. प्रशासन तर अगदी ह्याच्यावर प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. प्रशासनाचं ह्याच्यावरून आपल्याला हे दिसून येतं की ठेकेदारांवर प्रशासनाचा काहीच वचक नाहीये, म्हणजे ठेकेदारांमार्फत त्यांना काहीच पुरवलं जात नाहीये. मग ह्यांची बिलं पास तरी कशी होतात? तर हा जो भ्रष्ट कारभार चाललेला आहे महानगरपालिकेचा तो कुठेतरी संपुष्टात आला पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही योग्य तो पाठपुरावा करून त्यांना तो योग्य न्याय मिळवून देऊ.
एक्चुअली यहाँ पे जो दफन विधि की कार्य विधि होती है, वहाँ पे आप देखेंगे तो भरपूर कचरा मात्रा में भरपूर मात्रा में कचरा पड़ा है. महानगर पालिका को कई बार बोला भी गया है कि वो कचरा हटाया जाए. एक अगर फावड़ा मारते हैं तो दो दो तीन तीन बॉडी वापस पैर में आ रही है. महानगर पालिका को ये विनती है, जितने भी पक्ष के लोगों ने, हमारे पक्ष के लोगों ने जो जो निवेदन किए, उसके साथ ये मुद्दे पे भी ध्यान दिया जाए, ऐसी मैं उनसे विनती करता हूँ.
मला तेच सांगायचं आहे की महानगरपालिकेने ही कुठल्या माणसांना जबाबदारी दिलेली आहे, ही कुठल्या ठेकेदारांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि ज्या ठेकेदारांकडे ही जबाबदारी दिली आहे, महानगरपालिका त्यांच्याकडनं पाठपुरवठा करत नाहीये का? हे कुठली सिस्टीम आहे? इकडची जी लोक इथे जी काम करतायत त्यांची जबाबदारी कोणावर आहे? कारण आज तुम्ही बघतायत त्या लोकांकडे अजिबात मास्क नाहीये, त्यांच्याकडे ग्लोव्ज नाहीयेत, त्या लोकांची जबाबदारी आपल्या आपण घेतली नाही पाहिजे का? इकडे जी काय सिस्टीम आहे, इकडे आल्यानंतर इकडे येणारा माणूस कोणीही चांगल्या मनाने येत नाही. त्यांनाही आम्ही खूप लोकांना विचारण्यात आलं की त्यांच्याशी सुद्धाही चांगला व्यवहार केला जात नाही. मला एवढंच सांगायचं आहे की जी लोक दावा करतायत ही कामं आम्ही केली, ती कामं आम्ही केली, त्यांनी काय कामं केली ही तुमच्या समोर आहेच. जनतेने हे डोळे उघडून बघावं आणि जसं जसं ह्या गोष्टी आमच्या नजरेत येत आहेत, आम्हाला कळतंय, तर मी पूर्ण ह्या गोष्टी सांगते की आमच्याकडनं जेवढं होईल विकासाची कामं ही आम्ही शंभर टक्के कामं करून देण्याची जबाबदारी घेऊ.